हाय, हॅलो, नमस्कार. मी DIPALI SAPKAL स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया. आजचं रुटीन काय काय आहे. आणि आज आपला कृणाल स्कूलला चालला आहे आणि खूप दिवसातून स्कूलला चालला आहे, तर खूप एक्सायटिंग आहे मला पण आणि कृणालला पण. आज तरी मी 5 वाजताच उठली होती, 5च्या आधीच उठली, 4:45ला. कारण आता अर्णव पण जाणार स्कूलला आणि कृणाल पण जाणार, दोघांचं आवरायचं म्हटलं थोडं टेन्शन येतं. सकाळी उठून आंघोळ वगैरे झाली, देवपूजा वगैरे झाली आणि आज मला टिफिनला आलू पराठे वगैरे बनवायचे आहेत. तर बटाटे वगैरे शिजवून घेतली, एका साईडला कणिक वगैरे मळून घेतल्या, थोडंफार नाश्त्याची तयारी झाली आहे. चला आता लागूया कामाला आणि पटपट आवरूया. आता अर्णवला पहिलं सोडते, त्याच्यानंतर कृणालला सोडायचं. आज दोघा दोघांचं आवरायचं आहे. आणि फौजी पण आज टाईम नाही, फौजी पण ड्युटीला गेल्यात आज लवकरच, कारण थोडं जास्त काम असल्यामुळे फौजी लवकर गेल्यात. चला तर आता पटपट आवरूया आणि बोलते नंतर.
बॉटल घेतले ना. आणि आता अर्णवचं स्कूलचं टाईम झालं होतं, अर्णव निघाला स्कूलला. त्याच्यानंतर मला लगेच आता कृणालची पण स्कूलला जायची तयारी करायची होती. चला आता अर्णवला बाय बाय करूया आणि जाऊया आपण.
चला आता अर्णव गेला स्कूलला, आता मला कृणालला उठवायचं आहे आणि कृणालचं आवरायचं आहे. आज फौजी पण नाहीत मदत करायला, कारण फौजी आज येणार नाहीत लवकर, फौजींना वेळ होणार आहे. अर्णवसाठी पराठे वगैरे बनवून दिले, आता कृणालला बनवेन आणि त्याला ना उठवून आंघोळ वगैरे घालायचं आहे. चला तर.
आणि मी आज टिफिनसाठी छान छान आलू पराठे केले होते आणि मस्त आता इथं पेपरमध्ये रॅप करून दिल्यात आणि एका डब्यामध्ये फ्रूट वगैरे ठेवलं होतं, कारण कुणालच्या स्कूलमध्ये ना फ्रूट वगैरे कंपल्सरी आहे. आणि आलू पराठे ना अर्णव म्हणतो मम्मा थोडे छोटे बनव, पण आता आपल्याला कसं चपाती वगैरे मोठी बनवायची सवय झाली आहे ना, तर मला होतच नाही आलू पराठा छोटा बनवायचा. मी आहे अशाच साईजमध्ये बनवतो आणि मधून कट करून दोन असे फोल्ड रोल करून मुलांना देतो. आता कृणालची छान आंघोळ झाली, त्याला नाश्ता वगैरे दिला आणि चला म्हटलं कृणालचा आवरायला घेऊया. आणि बघा आता त्याला आज ना स्कूलचा ड्रेस नव्हता, शुक्रवार होता आणि हा व्हिडिओ ना 16 तारखेचा आहे, कारण खूप दिवस झालं कारण मला व्हिडिओ एडिट करायलाच टाईम भेटलं नाही. आणि मध्ये रक्षाबंधन आल्यामुळे मी रक्षाबंधनचे वगैरे व्हिडिओ अगोदर टाकले. त्याच्यानंतर आमच्या युनिटमध्ये कॉम्पिटिशन होतं, त्याचा पण व्हिडिओ टाकला आणि हा व्हिडिओ तसाच राहिला होता. चला म्हटलं आता व्हिडिओ एवढा बनवला आहे तर आता अपलोड करूया. आणि आज मी एडिटिंग करून तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ पोचवत आहे. चला आता पटपट कृणालचं सगळं आवरून घेतो. अजून भरपूर टाईम आहे. आज थोडं ना मी लवकरच आवरत आहे, कारण पहिला दिवस आहे तर कसं भीती वाटते की कसं आवरते की नाही काय, त्यामुळे थोडं लवकरच आवरलं होतं. चला थोडा वेळ तो खेळेल आवरून, मी बाकीची कामं बघीन पटपट, बाकीचं काय काय आवरायचं.
आणि कृणालला ना स्कूलला जायची एवढी गडबड चालू होती. माझं अजून आवरायचं चालू आहे, तोपर्यंत म्हटला मम्मा माझं मी सॉक्स वगैरे घालून घेतो. आणि बघा आपला आपण सॉक्स वगैरे घालत होता. मला खूप छान वाटत होतं बघून की त्याला खूप म्हणजे उत्सुकता आहे स्कूलला जायची. मला वाटलं काय माहीत जातोय की नाही, कारण बरेच दिवस झालं घरात आहे आणि अचानक त्याला स्कूलला पाठवतोय, रडतोय की काय, पण असं काही झालं नाही. खूप छान गेला तो स्कूलला. आणि अजून माझ्याकडे टाईम होता तोपर्यंत चला म्हटलं बेड वगैरे ठीक करूया. आणि स्कूलमधून सोडून आल्यानंतर पण भरपूर अशी कामं आहेत घरातली, तर अजून थोडंफार टाईम आहे तर बाकी सगळं आवरूया. उलटवते, पाठीमागं अडकव, पाठीमागच्या साईडला अडकव. तसं नाही अडकवायचं, पाठीमागच्या साईडला अडकव. हां, मी हेल्प करू काय? झालं? हां, बॉटल घ्या गळ्यात. सावकाश. खुश आहे का? खुश आहे नाही? हां, चला. आणि चला तर जाऊया आपण कुणालला सोडायला स्कूलमध्ये. आणि जे हे साहित्य आणलं होतं ना, हे पण सगळं कुणालच्या स्कूलमध्ये जमा करायचं असते. तेथूनच त्याची मॅम वगैरे म्हणजे पाहिजे ते देतील आपल्याला घरी, आणि बाकी सगळं तिथं जमा करून घेतील. आणि बघूया आता कसा बसतोय. आजचा पहिला दिवस आहे आणि मी ना आज खूपच लवकर उठली होती, कारण मला टेन्शन होतं दोघांना पाठवायचं आहे. तर चेहरा पण एकदम सुकल्यासारखा झालाय. चला आता ह्याला सोडून येते, नंतर घरातली कामं आवरीन. चला आणि जाऊया, त्याला सोडून येऊया. हॅलो हॅलो, चला. टाकी भरली असेल ना? आणि आता ना कृणालला सोडून मी आले स्कूलमध्ये. आणि आज ना त्याच्या स्कूलमध्ये रक्षाबंधन सेलिब्रेशन आहे, तर डान्स वगैरे आहेत, होईल खुशच, कारण डान्स वगैरे आहे तर त्याला छान वाटेल थोडं बघायला. आणि बघूया आता कसा राहतोय काय. मला आता टेन्शन येते, पहिला दिवस आहे आणि घरामध्ये आलो तर मला कुठं दिसे ना, खूप वाईट वाटलं. घरामध्ये असला की दमवतो आणि नसला की करमत नाही. फौजींचा फोन आला, फौजी म्हटले गेलं का? म्हटलं हा गेलाय स्कूलला. म्हणजे आता तुला करमणार नाही, काय करणार आता, स्कूलला कधी नाही कधी तर जायलाच पाहिजे.
चला काय नाही, आता मी नाश्ता करते. खूपच वेळ झाला, मला पण थकल्यासारखं झालं. सकाळपासून नुसती धावपळ धावपळ चालली. चला तर नाश्ता वगैरे करते, नंतर बोलते. आणि आता ना किचन वगैरे सगळं क्लीन करून झालं. चपातीची कणिक शिल्लक आहे ती डब्यामध्ये ठेवली, कारण आलू पराठे बनवले होते तर तेव्हा मी सकाळी जरा जास्त कणिक मळली. दूधवाले भैया आले, दूध वगैरे पण आले आणि भांडी वगैरे सगळं आवरलं, ॲक्वाला पाणी वगैरे लावलं आहे. चला आता मला कपडे वगैरे धुवायचे आहेत. आणि चला आता किचन तर सगळं आवरलं आहे, मला आता कपडे वगैरे धुवायचे आहेत. आणि कृणालचं स्कूल ना 12:30ला सुटतं, पण आज त्याच्या मॅमनं मला 12 वाजता बोलवले, कारण म्हटलं रडल वगैरे, त्यामुळे तुम्ही थोडं लवकरच या. चला काही नाही, आज त्याला लवकरच आणीन मी. तर चला आता लागते पटपट कामाला, आवरते, कपडे धुवायचे आहेत, कपडे भिजत घातल्यात, तोपर्यंत किचन वगैरे सगळं क्लीन केलं. आणि दुपारचा स्वयंपाक पण थोडाफार बनवून जाणार आहे. आणि मला पनीरची भाजी बनवायची आहे कालच. चला आता घरातलं ना सगळं आवरलं आहे, कृणालला आणायला चाललं आहे. आणि घरातली कामं करताना पूर्ण भिजून गेली सगळे कपडे. तर आता कपडे वगैरे चेंज केल्यात आणि कपडे पण धुवून झालेत. कपडे पण आता मला खाली नेऊन टाकायचे आहेत. आणि आता 12ला 5 मिनटं कमी आहेत, 5-10 मिनटात पोचते, जास्त काही लांब स्कूल नाही, जवळच आहे. चला तर जाऊया. आणि बाहेर ना खूपच ऊन आहे आज. चला तर जाऊया. घरातली कामं आवरून आवरून ना नुसती पळापळ होते, कारण भीती वाटते त्याचं टायमिंग होईल, टायमिंग होईल. आज तर मी सगळा स्वयंपाक बनवून चालले, कारण आल्यानंतर त्याला भूक लागेल, तर म्हटलं स्वयंपाक रेडी असावा. सगळं भाजी वगैरे बनवल्या, चपाती भात वगैरे सगळं बनवले. चला तर जाऊया आणि बघूया काय काय म्हणतोय, आल्यानंतर मग बोलते.
आणि चला आता जाऊया कृणालला आणायला. आणि बाहेर ना खूपच कडक ऊन आहे, खूप म्हणजे खूप कडक. आणि आता कुठं पावसाळ्याचा दिवस असतो आणि इथं ना जम्मूमध्ये पाऊस कमी, पण उन्हाळा अजून पण काही कमी आला नाही. छत्री आणायला विसरली. आता कृणाल पण रडेल की छत्री का नाही घेऊन आली, कारण मुलांना कसं दुपारच्या वेळेस बाहेर न्यायचं म्हटलं की उन्हानं खूप चिडचिडपणा करतात. चला आता जाऊया आणि त्याला घेऊन येऊया.
मॅमकडनं काढून घ्या.
हे मला खाऊन टाकलं आणि आता शर्ट पण खाऊन टाकलं.
आणि फ्रूट
नाही खाल्लं.
दाखव बघू. फ्रूट काहीच नाही खाल्ला.
रोज तर कसं खाऊ?
जरासंच घ्या, देतो आता उद्यापासून, ठीक आहे. आता ना मी कुणाला स्कूलमधून घेऊन आलो. बाहेर ना खूपच अशी गरमी आहे, खूप म्हणजे खूप. आणि खुश आहे, त्याला छान वाटत आहे स्कूल वगैरे. आणि मी डबा वगैरे म्हटलं दाखव बघू खाल्लायस की नाही, तर डबा वगैरे दाखवत आहे. त्याला मी आलूचा पराठा दिला होता, तर आवडीनं खाल्लाय. आलू पराठा तर त्याला आवडतोय, अर्णवला पण आवडतोय. तर दोघांनी छान आलू पराठा वगैरे खाऊन घेतला. जेवून खायचं, जेवून प्या. आणि आता आल्याला ना ज्यूस वगैरे पाहिजे त्याला. हातपाय धु आणि मग पी, थोडंसं हातपाय धुवून पी. आणि फ्रूट वगैरे पण दिले होते, पण फ्रूट वगैरे काय संपले नाही म्हणतो, तर टिफिन वगैरे संपून आलाय. तर हेच असतं मुलांचं, कसं असतं एकामेकाच्या नादानं स्कूलमध्ये खाऊन घेतात, घरामध्ये ना खूप परेशान करतो, नको नको म्हणत असतोय. चला आता त्याला भूक लागली, चपाती वगैरे मी सगळं बनवून गेलो होतो स्वयंपाक, त्याला जेवायला वगैरे देते. हां चल, हातपाय धुवून ये जा, कपडे चेंज कर.
मम्मी ना काय पण नाही केलं.
बघ काय कसं वाटलं बा स्कूल? सांग ना कसं छान छान वाटलं, छान. आणि खुश आहे त्याला ना स्कूल छान वाटत आहे. चला तर आणि चला आता जेवण करते, कारण माहीत नाही फौजींना भैयाला थोडं ठेव.
खाऊ का?
आणि हा ना आल्याबरोबर ज्यूस वगैरे प्यायला लागला, त्यापेक्षा त्याला मी जेवायला देते. माहीत नाही फौजींना किती वेळ लागेल. आज ना फौजी बोलले होते माझं खूपच काम आहे, वेळ लागेल जेवण करायला, म्हणजे यायलाच दुपारी. चला तर मी त्याला जेवायला वाटते. अर्णव पण येईल थोड्या वेळ, नंतर अर्णव आणि फौजी जेवतील. चला तर.
आणि आता ना आमचं सर्वांचं दुपारचं जेवण झालं होतं. अर्णव पण आला होता, अर्णवचं पण जेवण वगैरे झालं. चला म्हटलं सगळी भांडी वगैरे क्लीन करून घेऊया. आणि आज ना कृणालनं त्याच्या स्कूलमध्ये खूप मोठा पराक्रम केला. मला वाटलं नाही तो असं काही करेल. तो ना स्कूलमध्ये गेला आणि त्याला मी आज लवकर उठवलं होतं, कारण स्कूलला उशीर होईल म्हणून. पण लवकर उठवल्याचं खूप मोठी चूक झाली, कारण त्याला झोप कंप्लीट न झाल्यामुळं ना तो स्कूलमध्ये गेला, नाश्ता वगैरे टिफिन वगैरे आहे ना तो खाल्ला आणि त्याच्यानंतर त्याला झोप आली. त्याची मॅम म्हटली की तो झोपलाच होता, म्हणजे तो 1-1.5 तास तरी स्कूलमध्ये झोपला, त्यानं काहीच अभ्यास केला नाही आणि फक्त खेळायला थोडा वेळ वाटतं, अभ्यास वगैरे काही केलाच नव्हता. आणि जेव्हा मी त्याला आणायला गेली होती ना तेव्हा त्याची मॅम त्याला असं पकडून घेऊन आली. मी म्हटलं काय झालं, मला वाटलं कुणी मारलं किंवा काय झालं असेल. तर मॅम बोलल्या नाही असं काही, तो ना झोपला होता त्यामुळे त्याला उठवलं आम्ही. जेव्हा सुट्टी व्हायचं टाईम झालं ना तेव्हा त्याला उठवून आम्ही आणलं. म्हटलं काय आता पहिला दिवस गेला स्कूलला आणि असं करून आला. चला त्याला अजून सवय नाही, घरी असल्यामुळं कसं घरी टाईम व्यवस्थित अजून बसलं नाही. घरी असल्यामुळं कधी पण झोपतात कधी पण उठतात, पण आता स्कूलला जाते थोडं टाईम लागेल त्याला सगळं टाईम.
आणि आता ना पाण्याची गाडी आली आहे. आपल्या ॲक्वाचं पाणी पुरत नाही, त्यामुळं बाहेरून विकत घ्यावं लागते. बाहेरून पण ॲक्वाचं पाणी विकत येते. चला बॉटल मी सकाळीच ठेवून आले.
आणि आता पाण्याची गाडी आली होती आणि ती एका ठिकाणी थांबते, त्यामुळे आपली बॉटल वगैरे ना तिथं नेऊन द्यावी लागते. ते भरून ठेवतात मग एका साईडला उचलून. चला तर आता भरून घेते.
बाहेर ना खूप असं ऊन आहे. पाण्याची बॉटल आहे ना मी भरून ठेवल्या, फौजी आल्यानंतर घेऊन येतील, कारण 20 लिटरची बॉटल आहे. चला तर.
आणि आता इथं ना कपडे वगैरे सगळे माझे व्यवस्थित घड्या वगैरे घालायचं चालू होतं, कारण आता श्रावणातले सोमवार वगैरे आहेत ना, तर साड्या वगैरे कधी नेसतो. 15 ऑगस्टला कृणालनं नवीन ड्रेस घातलेला, अर्णवनं, तर हे सगळं आता धुवून वगैरे म्हटलं चला व्यवस्थित बॅगेमध्ये ठेवूया. आणि मी नवीन कपडे आहेत, साड्या वगैरे, चांगले ड्रेस वगैरे नवीन सगळं बॅगेमध्येच ठेवतो, कारण एवढं ना अलमारीमध्ये ठेवायला जागा नाही. आपले रोजचेच कपडे खूप होऊन जातात आणि व्यवस्थित पण राहत नाहीत. बॅगेत वगैरे ठेवलं ना जास्त धूळ पण बसत नाही आणि व्यवस्थित कपडे आपले म्हणजे बॅगेमध्ये राहतात.
चला आता थोडं टाईम होतं तर ही अशी सगळी कामं आहेत ना ती होऊन जात आहेत. चला आता पटपट मी सगळी कपडे वगैरे ठेवतो आणि आपली रेग्युलरची कपडे आहेत ना ती पण सगळी फोल्ड केली होती, ती पण अलमारीमध्ये मला ठेवायची आहेत. आणि त्याच्यानंतर ना आता संध्याकाळची वेळ आहे. दुपारी मी मस्त आराम वगैरे केला. घरातली कामं सगळी आवरल्यानंतर कृणाला थोडा वेळ झोपावं लागतं आणि मी पण थोडासा आराम केला. आणि आता चला संध्याकाळच्या स्वयंपाकाची गडबड. एका साईडला चहा बनवायला ठेवला होता, कारण चहा घेतल्याशिवाय कोणत्याही कामाला सुरुवात होत नाही. जास्त नाही, सकाळी एकदा संध्याकाळी एकदा, 2 टाईम तर चहा पाहिजेच. आणि आता एका साईडला चहा ठेवला आहे, चला म्हटलं तोपर्यंत कणिक मळून घेऊया. आणि कणिक छान भिजली तरच चपात्या व्यवस्थित होत आहेत, नाहीतर होत नाहीत. तर मी ना आधीच मळून ठेवते. कधीतरी इमर्जन्सीमध्ये असं होतं की लगेच मळून चपाती करावी लागते, पण शक्यतो करून मी आधी अगोदरच कणिक वगैरे मळतो, चपात्या वगैरे छान बनतात. चला तर आता पटपट कणिक वगैरे मळून घेतो आणि मस्त चहा वगैरे पिते मी.
चला तर आजचा व्हिडिओ नाही तर संपवते. आता मला मुलांना घेऊन वॉकिंगला वगैरे जायचं आहे आणि व्हिडिओ आपला सकाळपासून चालू आहे, थोडा थोडा करत मी आता संपवते. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत मिळाला त्याबद्दल धन्यवाद. Okay bye. जय महाराष्ट्र. Bye bye.